इकडे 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 असं असं धरायचं सगळं. नमस्कार नमस्कार, मुंबई लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतोय मुंबई मुंबईमधली ही दृश्य आहेत आणि आझाद मैदानाच्या बाहेरची दृश्य आहेत. जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला भेटायला गेलेली ही गर्दी आहे आणि भेटून झाल्यानंतर हे लोक बाहेर पडतायत, त्यानंतर नवे लोक भेटायला जात आहेत. कारण या ठिकाणी पाच हजार लोकांनाच आंदोलन करण्याची परवानगी मिळाली असल्या कारणाने या ठिकाणी हे जे बांधव आपण पाहतोय ते बारीबारीने या ठिकाणी भेटायला येत आहेत. आणि हा जो सगळा संपूर्ण परिसर आहे, कोणता परिसर आहे
सीएसटी बीएमसीच्या ऑफिसच्या समोर,
हा? बीएमसीच्या ऑफिसच्या समोर सीएसटीचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी इथून जवळच आझाद मैदान आहे आणि आझाद मैदानाच्या बाहेरची ही दृश्य तुम्हाला मी दाखवतोय. रस्त्यान रस्त्यांवरती आता हे मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईमध्ये दिसत आहे आणि मुंबईमध्ये या ठिकाणी जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठ्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि पोलिसांचाही तितकाच तगडा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या ज्ञानदेव काशीद फेसबुक पेज आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. आज देखील या ठिकाणी प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट या ठिकाणी आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. या ठिकाणी दाखवतो तुम्हाला हा संपूर्ण परिसर जो आहे तो दररोज अत्यंत गजबजलेला हा परिसर असतो आणि इथूनच जवळ महाराष्ट्राचं मंत्रालय देखील या ठिकाणी जवळच आहे आणि असा हा सगळा अत्यंत महत्वाचा हा परिसर आहे. आणि या सगळ्या परिसरामध्ये या ठिकाणी जर आपण बघितलं तर आता या घडीची जर आपण लाईव्ह दृश्य जर या ठिकाणी जर बघितली तर आता या ठिकाणी सीएसटीच्या परिसरामध्ये आणि आझाद मैदानाच्या परिसरामध्ये अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. मुंबईमध्ये संपूर्ण मुंबईमध्ये या ठिकाणी मराठा समाज एकवटलेला आहे, परंतु सगळेच मराठे हे आंदोलनाच्या ठिकाणापर्यंत पोहोचू शकलेले नाहीत. बरेचसे मराठे हे रस्त्यांमध्ये आहेत. इथून काही लोकांची पार्किंग एक किलोमीटर अंतरावरती आहे, काही लोकांची पार्किंग ही दोन किलोमीटर, काहींची तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ वाशीपर्यंत, अगदी वाशीपर्यंत म्हटलं तरी या ठिकाणी पार्किंग आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी गाड्या देखील या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत अशा प्रकारे मुंबईच्या रस्त्यांवरती. आणि आता मुंबईच्या रस्त्या रस्त्यांवरती दिसतंय मराठ्यांचं हे भगवं वादळ. आपण पाहतोय आझाद मैदानाच्या बाहेरची सगळी दृश्य आहेत. आझाद मैदानाच्या बाहेर या ठिकाणी आपण हे सगळं पाहतोय आणि प्रत्येक क्षणाची अपडेट ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या ज्ञानदेव काशीद फेसबुक पेज आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केलेलं आहे. भावांनो, या ठिकाणी आपण बघतोय पोलिसांचा अत्यंत तगडा असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी आपण बघतोय हे सगळे बांधव या ठिकाणी आपल्याला दिसतायत.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मीडियाचे कॅमेरे देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि मीडिया इथून प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. हे मीडियाचे कॅमेरे देखील या ठिकाणी आहेत. आपण बघतोय मीडिया या ठिकाणी आहे, मुंबईची संपूर्ण मीडिया या ठिकाणी आहे आणि मुंबई शहरामधलं हे वातावरण आपण या ठिकाणी पाहतोय. प्रत्येक क्षणाची लाईव्ह अपडेट या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय. आतापर्यंत मराठा समाजाने आंतरवली सराटीतून आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या मागण्यांसाठी आंदोलन केलं होतं आणि दुसऱ्यांदा जरांगे पाटील हे दुसऱ्यांदा आता मुंबईमध्ये आलेले आहेत. मागच्या वेळी जरांगे पाटील मुंबईला आले होते, वाशीपर्यंत आले होते. त्यावेळी जो कायदा करण्यात आला, ज्या कायद्याची अधिसूचना काढली होती त्याचं कायद्यामध्ये रूपांतर केलं नाही, त्यामुळं त्याचं विधेयक त्या ठिकाणी काढलं नाही, म्हणून त्या ठिकाणी समाज आरक्षणापासून वंचित आहे आणि आम्हाला दिलेला शब्द पूर्ण करा, आम्ही तुम्हाला वारंवार या ठिकाणी वेळ दिलेला आहे, असं वारंवार या ठिकाणी संघर्ष होते म्हणून आता जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं. आणि आता जरांगे पाटलां पाटलांचं हे मराठ्यांचं भगवं वादळ आता मुंबईच्या रस्त्या रस्त्यांवरती आता आपल्याला दिसतंय, मराठ्यांचं भगवं वादळ. आणि मागच्या वेळी मात्र मराठे वाशीपर्यंतच पोहोचू शकले होते, यावर्षी मात्र मराठे आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत आणि आझाद मैदानावरती या ठिकाणी हे उपोषण देखील या ठिकाणी सुरू आहे. आपण बघतोय या ठिकाणी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असते. या ठिकाणी या ठिकाणी जे बांधव आहेत, सरकारचं लवकरात लवकर शिष्टमंडळ आता आझाद मैदानावरती यावं, सरकारने लवकरात लवकर तोडगा काढावा, अशाही मागण्या या ठिकाणी या सगळ्या नागरिकांकडून या ठिकाणी केल्या जात आहेत. आणि त्यामुळेच या ठिकाणी मुंबईमधली प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या गावाकडे मिळावी या भावनेने, या हेतूने आम्ही या ठिकाणी फेसबुक लाईव्ह करत आहोत आणि सर्वांपर्यंत मुंबईमध्ये नेमकं काय चालू आहे, रस्त्या रस्त्यांवरती मराठा समाज कसा या ठिकाणी दिसतोय वावरताना, इकडे तिकडे जाताना. कारण आझाद मैदानापासून पार्किंगची व्यवस्था एक दोन किलोमीटर, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असं असं वेगवेगळ्या अंतरावरती या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी हे मराठ्यांचं हे भगवा वादळ या ठिकाणी आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळतंय. पोलिसांचा मात्र तगडा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. पोलीसही या ठिकाणी सगळ्या बांधवांना मार्गदर्शन करतायत, कारण मराठा समाज पहिल्यांदाच मुंबईला आलेला आहे. जे लोक या ठिकाणी आलेले आहेत त्याच्यातले जवळपास नव्याण्णव टक्के लोक हे पहिल्यांदा मुंबईला आलेले आहेत आणि पहिल्यांदाच मुंबईला हे बांधव या ठिकाणी मुंबईला आले असल्या कारणाने या ठिकाणी आपण पहिल्यांदा मुंबईला हे बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघतोय की पहिल्यांदाच हे बांधव मुंबईला आले असल्या कारणाने या ठिकाणी आपण बघतोय त्यांना मुंबईमधले रस्ते माहीत नाहीत, काहीच माहीत नाही या ठिकाणी, त्यामुळे खूप मोठी अडचण या ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागतोय. आणि विशेष म्हणजे या भागातलं जे मार्केट आहे ते मार्केट सुद्धा बंद ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळं अन्न पाण्याचं त्या ठिकाणी उपलब्धता होत नाहीये. अशा प्रकारच्या संकटाचा सामना या ठिकाणी बांधवांना करावा लागतोय, कारण भाकरी त्या ठिकाणी खूप या ठिकाणी दूर अंतरावरती गाड्या लावलेल्या आहेत आणि त्यामुळं आझाद मैदानावरून गाड्यांपर्यंत जाणं, गाड्यांपासून इथपर्यंत येणं हे कठीण जात आहे. आणि अशा पद्धतीने आता मराठा समाज या मुंबईमध्ये आहे आणि मुंबईमधली ही सगळी लाईव्ह दृश्य या ठिकाणी आपण पाहतोय. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय. सीएसटीच्या परिसरामध्ये या ठिकाणी आपण ही सगळी परिस्थिती पाहतोय आणि पोलिसांचा मात्र मोठा तगडा बंदोबस्त आणि त्यातून वाहनांना रस्ते करून दिले जात आहेत, वाटा मोकळ्या करून दिल्या जात आहेत आणि अशा पद्धतीने आझाद मैदानाच्या या परिसरामध्ये या ठिकाणी बांधव एकत्रित आलेले आहेत. आता सकाळी जेव्हा जरांगे पाटील इथं आले होते तेव्हा हा चौक, हा जो चौक आपल्याला दिसतोय ह्या चौकामध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, इतक्या मोठ्या प्रमाणात सकाळी या ठिकाणी गर्दी होती. त्यामुळे एक अंदाज येतो की लोक मुंबईत आलेत किती, त्याचा एक अंदाज या ठिकाणी आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, आपण हे लाईव्ह कुठून पाहताय कमेंट्समध्ये नक्की सांगा, जास्तीत जास्त पुढे पाठवा आणि प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल फॉलो करायला विसरू नका. आपण पाहतोय ज्ञानदेव काशीद फेसबुक पेज आणि युट्यूब चॅनल, दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मुंबईमधली प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि आझाद मैदानाला आता या ठिकाणी जर बघितलं तर पोलिसांची संख्या मोठी या ठिकाणी आहे, पोलिसांचा एक प्रकारचा घेरावच आहे आणि त्यात मराठ्यांचं या मुंबईमध्ये झालेलं आगमन, गणरायाचं मुंबईमध्ये झालेलं आगमन, गणपतीचे दिवस आहेत, सणासुदीचे दिवस आहेत, सण सोडून सगळे बांधव मुंबईमध्ये आलेले आहेत. या ठिकाणी मुंबईमध्ये येण्याची कोणालाही हौस नाही, परंतु या ठिकाणी सगळे बांधव हे सण सोडून या ठिकाणी इथपर्यंत आलेले आहेत. कारण समाजाला न्याय मिळाला पाहिजे, समाजाच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, ही भूमिका, ही मागणी या ठिकाणच्या भा या ठिकाणी बांधवांची आहे. आणि हे सीएसटीच्या परिसरातली ही सगळी लाईव्ह दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. रस्त्यांवरती जर बघितलं तुम्ही तर जिकडे पाहावी तिकडे मराठेच मराठे आहेत, अशा प्रकारचं एकूणच वातावरण या मुंबईमध्ये आपल्याला झालेलं पाहायला मिळत आहे. प्रत्येक अपडेटसाठी पाहत राहा आपलं चॅनल. तोपर्यंत नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय.
पावसाने दिवसभर
हो.
काय जमले तेवढे?
भाजप आणि शिंदेचा बॅनर आणला त्यांनी.